तर घे, नाही तर सोड. आमच्याकडे एवढं आहे वगैरे वाटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या.
Bhatkande, Vice President Mr. Amay Bhatkande, Secretary Shrimati Mathura Bhatkande. Dedicated
पॅरेंट्सचे performance आहे डान्समध्ये आणि घोडेस्वार आहेत आणि सर्व रिक्षा ऑटोमामासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहे.
पालकामध्ये किती उत्साह आहे या कार्यक्रमामध्ये?
पालकांचा जर उत्साह पाहिला तर सर्व पालक तुम्ही पाहताय तर सर्व एक वेशभूषेमध्ये सर्वजण येत आहेत. त्यामुळं खरोखर मी पालकांचाही मनपूर्वक आभार मानतो आहे.
बेला शिंदे किती वाजता येणार?
बेला शिंदे 5:30 वाजता ब्रिजच्या जो खाली रेणुका हॉटेलकडे आहे त्या रॅलीमध्ये सहभागी होतो.
नमस्कार. विद्याप्रसारक मंडळ गजाननराव भातकांडे हायस्कूल यांचा आज 55 वर्षामध्ये पदार्पण होत आहे. खरोखरच बेळगावचे प्रथम नागरिक गजाननराव भातकांडे यांच्या दूरदृष्टीतून ही संस्था एक छोट्याशा रूममध्ये सुरू करण्यात आली होती. त्यावेळेपासून आजपर्यंत हे त्यावेळी गजाननराव भातकांडे लावलेलं एक छोटंसं वृक्ष आता वटवृक्षामध्ये झालं आहे. त्याला खरोखर कारणीभूत म्हणजे मिलिंद भातकांडे. मिलिंद भातकांडे यांचा संयमीपणा व त्यांनी आतापर्यंत त्यांच्या जे शिक्षणामध्ये घेतलं हिरारीने भाग घेऊन मुलांना उत्कृष्ट खेळाडू जसे अनेक मोठे मोठे व्यक्ती निर्माण केले आहे. आपण म्हणतो की देश घडवायचा असेल तर विद्यार्थ्यांना आपण घडवलं पाहिजे. त्याचप्रमाणे मिलिंद भातकांडेंनी गेले कित्येक वर्ष सातत्याने आपल्या स्कूलमध्ये, शाळेमध्ये लक्ष देऊन स्वतःच्या लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सर्वांना आज परदेशीवर घेऊन जाऊन त्यांना एक चांगला नागरिक बनवलेला आहे.